ज्यावेळेस महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नांदेडचे नेते चव्हाण साहेब यांनी भाजपमध्ये गेले आणि मी काँग्रेसमध्ये राहिलो पण काही स्थानिक कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहिती की आशिवराचा एक निष्ठा आहे आणि हे कधी ना कधी नाही का तो भाजपमध्ये जाणार या प्रकारची चांगल्या प्रकारे नांदेडमध्ये कार्यकर्त्यामध्ये चर्चा सुरू झाली ही चर्चा पक्षश्रेष्ठीकडे गेली आणि पक्षश्रेष्ठीला सुद्धा त्यांनी लोकांनी नांदेडच्या काही स्थानिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी परशला समजला मोहनराव हमडे हे अशोकराव चव्हाणसाहेबांशिवाय होऊ शकत नाही हे आज ना उद्या जाणार आहे असं मी संशयात संसदपद बोलतो सगळेजण मला संशयामध्ये धरत संशिधेमध्ये हो, संशयपद धरत होते आणि गेल्या सहा महिन्यापासून माझ्यावर पक्षश्रेष्ठी काँग्रेसचे पक्ष हे सगळे वेगळ्या नजरनं बघत होते आणि त्या बघितलं असताना क्रॉस वोटिंगचं झालं क्रॉस किंवा माझ्यावर नाही काय आरोप टाकण्यात आला टाकण्यात आला त्यावेळेस क्रॉस वोटिंगसुद्धा झाली नव्हती पण मी त्या ठिकाणी कैलासवाशी वसंतराव चव्हाणसाहेबांचं काम स्वतः माझ्या अंगावर मिळून काम केलं वसंतराव चव्हाणसाहेबांना निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये असा भास पडला की आता काँग्रेस पक्षाकडून कोणी निवडून येतो म्हणून काही मंडळी तिकीट मज माझ्याकरता न मागण्याकरता दक्षिणमधून दुसरी काही तिकीटं मागण्याकरता तिकडे गेले आणि अशा प्रकारचं मला नाही काय सहा महिने कंटिन्यू माझ्यावर आरोप करण्यात आला ह्यामध्ये तुम्हीसुद्धा साक्षी आहात माझं तिकीट सहा महिन्याखाली दोन महिन्याखाली तीन महिने सगळ्या सगळ्यात सग्रया, अगोदर जाहीर व्हायला पाहिजे कारण नांदेड जिल्ह्यात मी नांदेड लोकसभेच्या विधानसभेमध्ये मी फक्त एकमेव आमदार होतो आणि मी काँग्रेस पक्षाची एक एकनिष्ठ इमेदारनं एक काम केलं आणि निवडून आणलेलं आहे दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ज्या ठिक ज्या ठिकाणी चार हजाराची लीड होती त्या ठिकाणी मी अठरा हजाराची लीड दिली एवढं चांगलं काम केल्यावरसुद्धा सुद्धा माझं तिकीट दोन हजार चोवीसला अखरीच्या दिवशी माझं तिकीट फायनल करण्यात आलं हे मला टाईमसुद्धा भेटला नाही त्यासुद्धा त्या ठिकाणीसुद्धा माझा हार झाले हार झालेली मी पुऱ्या जिल्ह्यामध्ये फिरायचा वेळ मला जिल्ह्यामध्ये सुद्धा फिरायला अधिकार राहिला नाही कारण तिकीट माझं फायनल झालं होतं लोकांना मतदार मागायला जात असलं अगोदर आणि तुमचं तिकीट फायनल व्हायला की नाही झालं आहे असा साधारण व्यक्तीसुद्धा माझ्याला मानस होता तरी आपण शब्द दिला तर आपण काँग्रेस पक्षामध्ये शंभर टक्के राहणार तिकीट फायनल होणार होता काही पक्षांनी तुमचं तिकीट शंभर टक्के फायनल दिलं पण हे जनतेपर्यंत कसं जाणार साधारण साधारण व्यक्ती विचारत होता आणि तुमचं कसं व्हायला तिकीट फायनल व्हायला की नाही बघ पक्षनं तिकीट झालं विधानसभेचं इलेक्शन सुरू झालं आणि जे इलेक्शन सुरू असताना मग पंचवीस हजारांना लीड येणार आहे पण या सर्वेमध्ये पंचवीस हजार होते निवडचं सगळ्याला माहीत होतं सगळ्यांना सर्वेमध्ये होतं टॉपवर होतं आणि त्या टाइम इलेक्शन हो सुरू झाल्यानंतर त्या इलेक्शनमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या अंगावर घेऊन काम केलं नाही नुसतं काँग्रेस पक्षाला मतदान करा एवढंच म्हणजे त्यांनी स्वतः कोण बुथवर गेलं कोण बुथवर आलं काय व्हायला आहे कसं व्हायला आहे जे आम्ही जिद्दीनं काम केलं लोकसभेला दोन्ही लोकसभेला जिद्दीनं काम केलं तसं या ठिकाणी काही काम माझ्या छोट्याशा अल्पशा थोड्या मताने माझे हात झाले काम राज्य पातळीवर झालं का पादली, हे, हे स्थानिक पातळी पण पातळीवर वाट लागलं म्हणजे झालं सर खरं म्हणलं तर स्थानिक पातळी पण सुरू झालं आणि राज्य पातळीपर्यंत गेलं महायुतीमध्ये तीन पक्ष आहे तुम्ही राष्ट्रवादीच का निवडले हां महायुतीमध्ये तीन मी अगोदर दोन हजार सातला ला राष्ट्रवादीचा उपसभापती आहे आणि मी दोन हजार सातपासून पासून नाही का दोन हजार एकोणीसमध्ये मी राष्ट्रवादीमध्ये होतो मी कुठला पक्ष बदलला नाही आणि ज्यावेळेस बी राष्ट्रवादी काँग्रेसची दोन हजार एकोणीसला युती होती महाविकास आघाडी होती त्यावेळेससुद्धा मला नाही का तिकीट काँग्रेसचं तिकीट भेटलं आणि त्यावेळेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलं त्यामुळे मला त्यामुळे केलं आता इथून जायचं कुठं म्हणलं मला तर भाजपच्या लोकांनी मतदान केलं नाही पण राष्ट्रवादीच्या लोकांनी मला जायला राष्ट्रवादी जायला मार मार्ग आणि माझं घर वापस मी मी असं केलं नाही आता चलितचं याच्यामध्ये कुठलं बंड नाही कुठं हे कुठला हा विषय नाही आणि हे सगळं मला हार थोडी झाल्यामुळं मला जनताजनार गोरगरीब जनताजनाराने मतदान केलेले आणि मला कुठंतरी ते त्यांची काम सेवा करण्याचं मला असं मला येते आहे कारण माझं अगोदरच मी आमदार नसतानासुद्धा जनतेमध्ये राहिलो आमदार असतानासुद्धा जनते राहिलो राहिलो आणि आमदार राहून बीसुद्धा मी जनतेकरता आमदार घेऊन दाखवलं नाही मी प्रशासनाला दा दाखवलं असेल आमदार आहे पण जनतेकला कधी आमदार म्हणून दाखवलं आणि माझ्या कर्ज येण्याकरता कधी कर दो लोकाकडे दोन तीन पायऱ्या असतात माझ्याकडे एकही पायरी नाही आम आम माणूससुद्धा मला येऊन भेटत होता आणि मी त्यांचे कामं करत होतो त्याकरता मी राष्ट्रवादी पक्षाने निवडलेला आहे पक्षपरिष सोळा कधी आहे आणि समर्थकांना काय आव्हान पक्षपरिषा पक्षपर राष्ट्रवादीचे नेते अजितदादा हे येत्या अठ्ठावीस तारखेला आम्हाला सगळ्याला प्रवेश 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 सोहळा ठरला आहे अगोदर माझ्या पक्ष कार्यालयाचं त्यांच्या हाताने उद्घाटन होईल आणि इथंच ओमगाडीला दहा वाजता सगळ्याचा पक्षपूर्व सोहळा येईल आणि कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो ज्यांना आजीदादाचे विचार ज्यांना तटकरे साहेबाचे विचार ज्यांना माझे विचार ज्यांना काय माझ्या विचाराशी संबंधित होतं आणि ज्यांना विचार आवडतात त्यांना एवढंच सांगतो ज्यांना राष्ट्रवादी पक्ष म्हणजे प्रवेश करायचा असेल तर रीस सर संपर्क करायचा आपल्या नावाची नोंद करावी आणि त्या ठिकाणी त्याचा पक्ष सुरुवात करून घेण्यात येईल